अशा कार्यक्रमासाठी केंद्रीय.
आणि या ठिकाणी या सगळा प्रकाश पुन्हा एकदा हुकुमशहाला गाडून आणायचा आहे. एकदा सर्वांनी घोषणा देत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, महाराष्ट्राचा स्वाभिमान. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी. तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी वाजवणारा माणूस. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मराठी अस्मितेची ही तळपती तलवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. सबंध साज जोश आहे, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, समंदर से जो टकराते हैं उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराते हैं उसे शरद पवार कहते हैं, शरद पवार कहते हैं. तुतारी वाजवणारा माणूस, गाजला साऱ्या महाराष्ट्रात. तुतारी वाजवणारा माणूस गाजला साऱ्या महाराष्ट्रात. बोला सारे रामकृष्ण हरी, विधानसभेत वाजवू तुतारी, करू वज्रमूठ साहेबांसाठी एक वार. हे वज्रमूठ आदरणीय साहेबांना दिसू दे, सर्वांची वज्रमूठ दिसू दे. महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. या जल्लोषापूर्वी फक्त एक मिनिट बोलतोय, पण महत्वाचं बोलतोय. पुन्हा जल्लोष करूयात. आमच्या आदरणीय साहेबांनी दैवताने सत्तर वर्ष जीवाचं रान केलं महाराष्ट्रासाठी. सत्तर वर्ष चेष्टा नाही, सत्तर वर्ष जीवाचं रान करणारे आमच्या साहेबांसाठी. येणारी दोन दिवस आपल्या सर्वांना जीवाचं रान रमेश अप्पांसाठी करायचंय. आपण तयार आहात? आपण तयार आहात? एक जणाने पाच जणाला, दहा जणाला, पंधरा जणाला, वीस जणाला सांगून वीस तारखेला मतपेटीत फक्त तुतारी वाजवणारा माणूस दिसला पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, या भ्रष्ट महाराष्ट्र सरकारमुळे भ्रष्टाचार वाढलाय, महागाई वाढलीय, महिला सुरक्षित नाहीये आणि या ठिकाणी यात एकच प्रकाश दिवा दिसतोय. त्या प्रकाश दिव्याचं नाव आहे शरदचंद्रजी पवार साहेब. अवघ्या दाही दिशातून हाच आवाज येतोय की अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. आपण आदरणीय साहेबांना वचन देऊयात. साहेब, हा दौंड, हा तालुका हा कालही होता, आजही आहे, उद्याही राहील. प्रत्येकाने आपल्या बॅटरी इथं आपल्याकडे प्रकाश दिवा आहे. सर्वांनी साहेबांना वचन देऊया, आजपासून रात्रीचा दिवस करू, अठ्ठेचाळीस तास लढू रमेश अप्पा.